नवी मुंबईतील खारघरमध्ये आतापर्यंत एकही दारूचे दुकान उघडू दिले नाही. त्यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची मिळून संघर्ष समिती देखील स्थापन करण्यात आली. याच खारघरमध्ये कोणत्याही परवानगीशिवाय वाईन शॉप उघडण्यात आले होते. हे वाईन शॉप त्वरित बंद व्हावे आणि खारघर नो लिकर झोन व्हावा यासाठी आज नागरिकांकडून तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सर्वपक्षीय नेत्यांचा सहभाग होता. नागरिकांच्या आक्रोशामुळे आणि खारघरमध्ये दारूचे दुकान उघडू नये यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्वरित पालिकेत फोन करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पालिकेकडून जेसीबी पाठवून वाईन शॉपवर कारवाई करण्यात आली. तसेच या दुकानापासून थोड्याच अंतरावर असलेल्या जे जे रसोई या बार आणि हॉटेलमध्ये देखील दारू विक्री होत असल्याने आंदोलन त्या दिशेने वळवण्यात आले व जे जे रसोईवर देखील कारवाई करून अनधिकृतपणे बांधलेल्या शेडला तोडण्यात आले.
एकच मिनिटामध्ये आपल्याशी संवाद साधीन. सन्माननीय आपले आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी या विषयाची स्पष्ट भूमिका आपल्यासमोर ठेवलेली आहे. सर्वच पक्षांचे नेते यामध्ये भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यामुळे सर्व पक्षीय नेते या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी जो ज्वलंत प्रश्न अनेक वर्षापासून या ठिकाणी आपण लढा देतोय, खारघरची संघर्ष समिती या विषयाच्या भावना समोर आणून त्याला एका चळवळीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी विधान भवनामध्ये हा मुद्दा मांडलेला आहे. माझ्यापर्यंत विषय आला, त्याला विधान भवनामध्ये विधान परिषदेमध्ये मांडण्याचा मी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आणि जर का असं सगळं सुरू असताना, जनतेच्या भावना तीव्र असताना कुणीतरी अधिकारी माजोरडेपणा दाखवून जर का त्यांचा माज दाखवण्याचा प्रयत्न करत असतील आणि कुठेतरी जनतेच्या भावनांना केराची टोपली दाखवणार असतील तर त्यांना जी भाषा समजते ती बोलण्याची धमक असलेले आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या पद्धतीने हा लढावा लागेल ते आम्ही त्या ठिकाणी लढू. आम्ही शासकीय यंत्रणांमध्ये काम करतो. एखादा चांगला विषय असेल तर हेच एक्साईजचे अधिकारी आम्हाला किती पाठपुरावा त्या विषयात घ्यावा लागतो हे आम्हाला माहिती आहे, आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. पण जेव्हा एखादा असा विषय आहे की ज्याच्यामध्ये अधिकाऱ्यांना सुद्धा या विषयात आम्ही जाब विचारतो आहे आणि त्यामुळे ज्या ज्या काही इरेग्युलरिटीज आहेत, जसं आमदार साहेबांनी सांगितलं ते आम्ही शोधतोय आणि त्या माध्यमातून त्याच्यावरती बोट ठेवून कारवाईचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे याच्या पुढची स्ट्रॅटेजी ठरवणं, जनतेच्या भावनांना न्याय देण्यासाठी जे जे काही संघर्ष करावा लागेल ते करण्याची आमची मानसिकता आहे. आणि या सगळ्या लढ्यामध्ये पहिल्या दिवसापासून आज आम्ही इथं उपस्थित आहोत आणि हा लढा अंतिम होईपर्यंत आम्ही आपल्या बरोबर ताई राहू हे या निमित्तानं सांगतो.
सगळ्याच खारघरवासियांसाठी हा महत्वाचा विषय आहे. शेवटी अधिकाऱ्यांशी बोलल्यावरती त्यांचं उत्तर काय आहे, तर ते म्हणतात की खारघरची लोकसंख्या एवढी वाढली आहे आणि त्याच्यामध्ये इलिगल पद्धतीनं दारू एवढी विकली जाते आणि मग जर का ही मागणी आहे तर म्हणून आम्ही याला रेग्युलराईज करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे इतका बदमाशपणा यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळतो की जर का इलिगल पद्धतीने विकली जाते तर ती थांबवण्यासाठी ती काय प्रक्रिया करायची ती राहिली बाजूला, आणि जर का फक्त त्याला रेग्युलराईज करण्यासाठी इलिगल खूप आहे म्हणून आम्ही कुठेतरी परमिशन देतोय असं जर का सोंग आणि ढोंग ते करणार असतील तर त्यांना झोपेचं सोंग घेतल्यानं झोपेतनं उठवण्याची आमची त्या ठिकाणी तयारी आहे आणि हे तुम्ही आगामी काळात बघाल. त्यामुळे अधिक न बोलता ज्या पद्धतीने आमदार साहेबांनी सांगितलं या विषयाची स्ट्रॅटेजी करून काही प्रमुख मंडळी आपण बसून त्याची पुढची भूमिका ठरवू आणि त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ ही शाश्वती देतो आणि त्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.